ए, इकडे पहा रे. ए, इकडे पहा.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की. आता मुलांनो आणि मुलीनो, आपण ज्या ठिकाणी आलेला आहात हा महाराजांचा दरबार. पण या दरबाराची खासियत मुलांनो, त्यात महाराज 400 वर्षापूर्वी तिथून काही बोलले ना तर इथपर्यंत आवाज यायचा. इथून महाराजांच्या काय मावळ्याने कुजबूज केली तर महाराजांपर्यंत आवाज, त्याला एको साऊंड. सर्वांना आपल्याला ऐकायचं नाही एको साऊंड, पण ऐकायचं म्हटलं तर दरबारामध्ये शांतता लागते. या दोन सरी गेल्या का म्हणजे एक पूर्ण करून दाखवू. मुलांना तिकडे उभा करायचं आहे. नंतर मी एक कोपऱ्यातून छोट्या आवाजामध्ये बोलणार आहे किंवा इथून मी टिचकी वाजवणार आहे किंवा इथून मी पेपर पाहणार आहे, तो आवाज तिथपर्यंत आलेला एको साऊंड म्हणतात. आज ओपन आहे. 400 वर्षापूर्वी दरबार पॅक बंद होता. या दरबारामध्ये 6000 लोक बसायचे बघा. त्यावेळी लाईट किंवा माईक नव्हता. मशालाच्या उजेडामध्ये मखमली पडद्यामध्ये बसलेली 6000 प्रजा त्यावेळी आनंदामध्ये होती. इथे महाराजांचं 32 मणाचं सुवर्ण सिंहासन होतं बघा. एक मन म्हटलं तर 40 किलो, 1280 किलो वजनाचं सोन्याचं सिंहासन येत होतं बघा. ते जुल्फिकार खान, टोपण नाव त्या इतिहास खान, त्या इंग्रजांना लुटून नेलं ते सोन्याचं सिंहासन. पण आता जी मूर्ती पाहायला मिळते ती मूर्ती 2009 मध्ये युवराज छत्रपती संभाजी कोल्हापूरचे हे 13वे वारसदार आहेत, त्यांच्याच मूर्तीची स्थापना करण्यात आली. वरचं छप्पर 1985 साली भारताचे 7वे राष्ट्रपती डॉक्टर ज्ञानेश्वर सिंग यांनी बसवलेलं आहे. राजे राजे होणार होते, राजे छत्रपती होणार होते. त्यावेळी राजे सकाळी पहाटे 5ला उठतात, अंगावरती स्नान करतात बाटबामध्ये, अंगावरती कपडे परिधान करून, झिरो टोप घालून, कवडाच्या माला घालून, स्वतःने महाराजाने स्वतःने कवडाच्या माला घातल्या होत्या, पण मावळ्यांच्या गालामध्ये सोन्याच्या माला होत्या. कल्पना करा, आम्ही राजे होणार आहोत, आम्ही पण सोन्याच्या माला घातल्या पाहिजे नव्हतं. मावळ्याने घालू द्या, पण आमचं जे नेहमीप्रमाणे राहणीमान आहे त्याप्रमाणे दरबारात आलं. आई भवानीला साकड घातलं, जगदीश्वराला पूजा केली, दाईचा अभिषेक घेतला, शपथ घेतली, जगदीश्वराला नतमस्तक झाले. मध्ये गडदेवता शिरका देवीला नतमस्तक झाले, गावदेवी झोळायला नतमस्तक झाले आणि राजे या दरबाराच्या आतमध्ये येणार होते. हा दरबार त्यावेळी पायबंद सजवला होता. सकाळी पहाटे 5 वाजता ही दरबारात आली ती 6000 प्रजा. राजे आतमध्ये येतात, ही 6000 प्रजा उठते आणि आपल्या राजानं उभा बापू मानाचा मुजरा करते. महाराजाने मानाचा मुजरा स्वीकारला, पण त्यावेळी महाराजांचं अंतकरण भरवलं होतं. का अंतकरण भरवलं होतं माहितीये का? ज्या सरदारांवरती, ज्या जीवन भवनवरती राजाने हिंदू स्वराज्य निर्माण केलं, त्यातला एकही मावला, एकही सरदार राजांना दरबारामध्ये दिसला नाही. दिसला कोण माहिती आहे का? विद्वान मालका. कारण की ते रणांगणामध्ये लढाईमध्ये मारले गेलेले मावले महाराजांना आठवले. पाहायला गेला तर त्यांच्या विद्वान आहे. राजा औसावर म्हटले, पहिली पाठ जोडतो आम्ही तानाजी रमावशी. म्हटले होते ना, आज दिली की कोणाचं मग माझ्या राजा तानाजी रमावशी. गड आला पण आपला सिंह निघून गेला. म्हणजे आपला सिंहगड तर आला पण आपल्या तानाजी माणूस निघून गेले. अहो स्वतःच्या मुलाचं लग्न पाहिलं नाही, विडा उचलला आऊसाहेबांसमोर. बाजीराव देशपांडे, अहो लाख जर चालतील पण लाखाचा पोशिना भरता कामा नये. अहो राजे, तुम्ही विशालगडावरती पोचा, तोपर्यंत आम्ही निश्चयाच्या खंडी त्यांना डांबून देतो, असे म्हणतात बाजीराव देशपांडे. होता जीवा म्हणून वाचला शिवा. अहो जिवाजी महाराज होते म्हणून आपले महाराज वाचले. का म्हणतात जातं? कारण की ते राजाला काय म्हटले, अहो राजे आज तुमचा पोशाख घाला भेटताय, यातच आम्हाला मरण आहे, आज आम्हाला मरणार तर आम्ही स्वीकारू. अहो राजांसारखी माणसं आणि माणसांसारखा राजा मुळे एवढं हिंदू स्वराज्य निर्माण झालं. राजा अरुण होण्याच्या अगोदर 1000 महुराव दिला, 7 नद्यांचा अभिषेक झाला. खेडापाडाच्या गावामध्ये साज सजला की राजे छत्रपती झाले. आणि त्याच वेळी या दरबारामधून एक जुल्फिकारने मोठ्या ललकार दिलाय, पाठून आपल्या सर्वांना जय बोलायचं आहे. फक्त आपल्या आई त्या जागेवरती उभं राहायचं आहे आणि समोर महाराजांकडे बघायचे. आपण एक ललकारी घेऊया की महाराज महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतार सिंहासनाधीश्वर महाराजा राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.
असं ललकारा झाल्या आणि आपले महाराज सिंहासनावर चालू झाले. हा नगारखाना 52 फूट ह्याच्या दरवाजा, ह्याच्यावरती नागारे सनई चौक काय कमी नाही बनवला. दरबारामध्ये सर एवढा खडक पाहायला मिळतो, ह्याची काय कारण आहेत? काही लोक म्हणतात यामुळे दगडामुळे आपण जो आता ऐकू ऐकतो त्या दगडामुळे होतो काय म्हणतात. काही लोक म्हणतात त्यावरती भूमिपूजन झालेलं आहे त्यामुळे दगड आहे. सर्वांनी आता दरबारामध्ये गर्दी आहे, आपल्याला एको दाखवण्यासाठी मिळणार आहे, कारण की सली खूप आहेत, पण आवाज व्हायचा काय सांगितलं तुम्हाला नागरिकांना? आवाज उंतो का ना पूर्णपणे?
आवाज येतो का रिटर्न ऐकायला?
400 वर्षापूर्वी कसायचा बघा. आता आपण पुढे जाऊ होळीचे राहून बाजारपेठ पाहू. आज रायगडाच्या आपण सर्वजण अति महत्वाच्या अति पावित्र्याच्या ठिकाणी आलेलो आहोत. हा महाराजांचा प्रशस्त असा महल आहे. एकदा सर्वांनी सूचना अशी घ्या की रायगड आपल्या माणसांसाठी पिकनिक पॉइंट नाही आहे. नाहीतर रायगडावर आले दोन फोटो काढले आणि स्टेटस लावलेला महत्व नाही आहे. तर इथे आल्याच्या नंतर या जागेचा आपण पावित्र्य राखला पाहिजे. म्हणजे इथे आल्याच्या नंतर आपण महाराजांच्या महालातून जाऊन म्हणजे महाराजांच्या राजवाड्यात आपण आपली माती गप्पा लावली पाहिजे. दरबारे राजांच्या दरबारामध्ये जाऊन झुकून माकून महाराजांना मानाचा मुजरा दिला पाहिजे आणि समाधीवरती जाऊन नतमस्तक झाला पाहिजे, तर आपलं जीवन सार्थक होईल बघा. नाही तर रायगडावर आलं पायी चढून आल्याला महत्व नाही आहे. तर आपण पंढरीची वारी करतो आणि पंढरीच्या इथे जाऊन नतमस्तक होतो, तसं रायगडावरती हा तीन ठिकाणाचा आपण पावित्र्य राखायचं आहे. म्हणून आज देखील सांगावं असं वाटतं, रायगडावर खडे पसरले शिवरायांच्या पायी, हीच अम्मा माणिक मोती दुसरे धनदौलत नाही. ही पावित्र्याची जागा आहे. मुलांनो, हा महाराजांचा महल पूर्वी एकावरती एक असा 2 मजली उंच होता. किती मजली? 2 मजली. महाराज याच्यामध्ये राहिले 10 वर्ष आणि आपले संभाजी महाराज म्हणजे शिवाजी महाराजांचं मुलगा म्हणजे आपले संभाजी महाराज राहिले 9 वर्ष. शिवरायांचा जन्म कुठे झाला सर्वांना माहिती आहे, शिवनेरी किल्ल्यावरती 19 फेब्रुवारी 1630 मध्ये. आणि लोक पाहणार दिवस न पाहणार दिवस या रायगडाने पाहिला तो म्हणजे महाराजांचं निधन याच महालात झालं. म्हणजे याच ओटावरती आपल्या महाराजाने शेवटचा श्वास घेतला. म्हणजे महाराजांची समाधी इथे नाही, समाधी पुढे आहे, पण महाराजांचं निधन या वाड्यामध्ये झालं 3 एप्रिल 1680 मध्ये, वारचा शनिवार, हनुमंत जयंती, दुपारच्या 12च्या पहरी आपले महाराज आपल्या सर्वांना सोडून निघून गेले. बघा, महाराजांना आयुष्य किती वर्षाचं लाभलं? फक्त 50 वर्षाचं. 50 वर्षामध्ये शिवरायने 365 गडाची राजधानी उभी केली आहे. 18 प्रकारचा ते एकनिष्ठ केला. जगात एकमेव राजा होता ज्यांनी कधी जातीभेद केला नव्हता. अनेक प्रकारची महाराज लोक सोबत घेतली, हिंदी स्वराज्य घडवलं आणि शेवटला महाराजाने स्वतःची पाठी स्वतः निर्माण केली आहे. संभाजी राजाने आयुष्य किती वर्षाचं जगलं? 32 वर्षाचं. म्हणजे वडिलांपेक्षा संभाजी महाराज 18 वर्ष कमी जगले. पण संभाजी महाराजाने 9 वर्षामध्ये, सलग 9 वर्षामध्ये 130 लढाई केल्या. एकही लढाई शंभू महाराज. अहो ज्यावेळी शंभू राजाला कैद केलं गेलं, पकडलं गेलं, त्यावेळी औरंगजेबाने संभाजी महाराजांचे 40 दिवस हाल केले होते. मुलांनो, डोळ्यामध्ये तापत्या साल्या भरल्या होत्या. अहो डोळे काढले गेले होते संभाजी महाराजांचे. डोक्यावरती गरम तेल ओतलं, कानामध्ये सीस भरलं, त्या जिभेतून आवाज येत होता हिंदू हिंदू म्हणून. ती जीभ छाटली गेली होती, हातापायची बोट छाटली, अंगाचं कातडं सोडलं गेला. परंतु शेवटपर्यंत आपल्या संभाजी महाराजांनी औरंगजेबासमोर गुडघे मात्र टेकवले नाहीत की आम्हाला सोडा म्हणून. मरणाच्या दारात पण ताट म्हणून जगले संभाजी महाराज. म्हणून आज देखील सांगावं असं वाटतं, जगाव कसं तर शिवरायांकडून शिकावं आणि मराव कसं तर संभाजी राजांकडून शिकावं. बघा, तर औरंगजेब दरबारामध्ये काय म्हटला? औरंगजेब दरबारामध्ये काय म्हटलं होता? ओ मेरी बड़ी बेगम साहिबा, उस काफिर शिवा ने एक संभा से बेटे को जन्म दिया. अगर वैसा संभा आज मेरे घर में पैदा होता ना तो आज मैं पूरे हिंदुस्तान पर राज करता, क्योंकि मेरे चार बेटे निकम्मे और गद्दार निकले. एक शंभू जैसा बेटा मेरे घर में पैदा होता तो आज मैं पूरे हिंदुस्तान पर राज करता. कासों कहलाती मथुरा में मस्जिद बसती, अगर शिवराय न होते तो सबकी सुन्नत होती. राजे नसते ना तर मुलांनो तुम्हाला हिंदू धर्म तुम्हाला पुढे पाहण्यासाठी मिळाला असता. बघा, आज आपण गर्वाने बोललो नसतो की आपण हिंदू धर्मातील लोक आहोत म्हणून, राजा होता म्हणून हिंदू धर्म टिकून राहिलाय. आज आपण जे सेफ आहोत त्या राजांमुळे, म्हणून आपल्या राजांना कोणी विसरायचं नाहीये. म्हणून सर्वांनी एक शेर ऐकवतो, तांदूळ शिजला की त्याला भात म्हणतात, तांदूळ शिजला की त्याला भात म्हणतात, अंधार रात्र म्हणतात. हा महाराष्ट्रात राहून कोण शिवरायाला विसरला तर हिजड्याची अवलाद म्हणतात, तर हिजड्याची अवलाद म्हणतात. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
बोला संभाजी महाराज की.